नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती जल्लोषात साजरी. नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथील समाज मंदिर परिसरात महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन प्राध्यापक प्रमोद मांडे, डी आर माळी, माजी उपसरपंच संतोष चौधरी, संजय वाणी, अध्यक्ष रमेश बिराडे, गुड्डू अग्रवाल, प्रमोद वाघ, भरत अहिरे यांच्या हस्ते करण्यात आले. या शुभप्रसंगी मांडे सर, संतोष चौधरी, शेषराव वाघ यांनी बाबासाहेबांच्या जीवनावर उल्लेखनीय माहिती दिली. तसेच संध्याकाळी संपूर्ण गावातून बाबासाहेबांच्या प्रतिमेची रथावर शोभायात्रा काढण्यात आली. बँड बाजाच्या गजरात जय भीमचा गजर करत फटाक्यांची आतिषबाजी करत तरुण मंडळी तालावर ताल ठेवून नाचत जय भीमच्या जयघोषाने विसरवाडी दणाणली होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रमेश बिराडे, किरण सामुद्रे, राकेश बिराडे, सावंत सामुद्रे, उदय बिराडे, किसन महिरे, किरण वाघ, हरीश बागले, लाला थोरात, विजय भदाणे, सुशील बिराडे, विश्वास भदाणे, प्रदीप वाघ, सागर थोरात यांनी परिश्रम घेतले. मिरवणुकीत विसरवाडी पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक किरण पाटील, हेड कॉन्स्टेबल विजय चौधरी, अरुण कोकणी, पिंटू पावरा, रामचंद्र ठाकरे, निखिल ठाकरे, महिला पोलीस कर्मचारी, होमगार्ड यांनी बंद चोख बंदोबस्त ठेवला होता.
चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव त्यावेळेस ह्या जगात जन्माला आलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मी आता तुम्ही जेवढे उपस्थित आहेत त्यांना जर तुमच्या फक्त तुमच्या कुटुंबातून गेलेल्या एखाद्या व्यक्तीचा जन्मतारीख विचारली किंवा कधी जन्म झाला ते आपल्याला कळत नाही. आणि ती एकशे चौतीसावी जयंती आपण जे मनवतो आहे त्याचं कारण आहे.
व्हा आणि संघर्ष करा. या तीन गोष्टी तीन गोष्टी तरुणांना आणि समाजांना समाजाला सांगितल्या. शिक्षण हे माणसाचं उन्नतीचं खरं साधन आहे असं त्यांचं ठाम मत होतं.
सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी मुख्य संपादक रसिक गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.